नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. विरगाव जवळ तिहेरी अपघातात एक जण गंभीर जखमी तर ट्रॅक्टर ट्रॉलीचे मोठे नुकसान. बागलाण तालुक्यातील साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावरील विरगाव जवळ काल सायंकाळच्या सुमारास एक तिहेरी अपघात घडलाय. ताराबादहून माल विकून परत येणारा ट्रॅक्टर क्रमांक एम एच एक्केचाळीस ए एस एकवीस नव्याण्णव हा पंक्चर झाल्यामुळे महामार्गाच्या डाव्या बाजूला उभा करण्यात आला होता. त्याला मदत करण्यासाठी पल्सर मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस ए क्यू एकवीस एकोणसत्तर व मालवाहतूक ट्रक क्रमांक टी एन एकोणऐंशी के अठ्ठ्याहत्तर चौतीस यांच्यामध्ये अपघात घडला आहे. या तिहेरी अपघातामध्ये राजू मोरे हे मात्र गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी सटाणा ग्रामीण रुग्णालयात आणले गेले होते, परंतु त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी मालेगाव येथील खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. सदरील घटनेचा तपास सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार निंबा खैरनार, योगेश पवार, गरुड हे करीत असून मालवाहतूक ट्रक पोलिसांनी ताब्यात घेतलाय. प्रखर न्यूजसाठी वीरगावहून तुषार रोंदळ.